विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्या स्वप्नावर सरकारने अक्षरशः पाणी फेरलेलं आहे. आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो. आमची एक पहिली मागणी आहे की जे सरळ सेवा आहे ती एम पी एस सीकडे देण्यात यावं.
तशी खाजगीकरणाची सुद्धा राज्याला अजून गरज नाही आहे. वर्ग तीन आणि वर्ग चारचे खाजगी.
तापा हे सगळा खर्च कशासाठी करायचा आहे? आणि एवढं जर तुम्हाला खर्चच वाचवायचा आहे ना, मग पहिलं तुमचं खाजगीकरण करा ना आणि मग आम्हाला सा- सांगा. यामुळं जे वर्षानुवर्ष तयार करणारे लाखो विद्यार्थी महाराष्ट्रातील, त्यांच्यामध्ये खूप मोठा रोष आहे आणि येणाऱ्या काळात त्याचा उद्रेक होणार, विद्यार्थी रस्त्यावर उतरणार आहे सरकारच्या धोरणाविरुद्ध.
राज्य सरकारकडून पंच्याहत्तर हजार पदाची मेगा भरती अशी घोषणा त्यांनी केली होती. मात्र या भरतीतील काही पदाची भरती सुरू आहे, त्यामध्ये तलाठी, आरोग्य सेवक आणि इतर काही. मात्र आता कंत्राटी पद्धतीने काही पदे भरली जाणार आहेत आणि शासनाचा हा निर्णय लागू आज आज जाहीर झालेला आहे, जी आर आलेला आहे. त्याच अनुषंगाने एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना या कंत्राटी पद्धतीने हे पदं भरली चालले आहेत, याबद्दल काय वाटतं? पुण्यात माझ्यासोबत एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत, तुमचं नाव सांगा आणि या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता?
अ, नमस्कार, अ, मी वैष्णवी दुर्गे. सर्वप्रथम अ, सरकारने जो नुकताच जी आर घोषित केला आहे त्याचा आम्ही सर्व विद्यार्थी अ, निषेध करतोय, कारण की ह्यामुळे जे एम पी एस सी करणारे विद्यार्थी आहेत त्यांचं खूप नुकसान अ, नुकसान होणार आहे. अ, आमची आम्हा विद्यार्थ्यांची सर ह्या सरकारकडे एवढी मागणी आहे की ज्या काही सरळ सेवेतर्फे ज्या एक्झाम कंडक्ट केल्या जातात त्याची पूर्णपणे जबाबदारी ही एम पी एस सी आयोगाकडे द्यावे. माझा या सरकारला असा प्रश्न आहे की अ, तुम्ही अ, जो जी आर काढला की कंत्राटी पद्धतीने अ, भरती होणार आहे, तर ही ह्या सरकार ही व्याख्या कोणत्या कल्याणकारी राज्यामध्ये बसते याचं ह्या प्रश्नाचं उत्तर सरकारने आम्हा विद्यार्थ्यांना द्यावं.
तुम्ही कधीपासून एम पी एस सीचा अभ्यास करता?
सर, एक वर्ष झालं आता तयारी चालू आहे एम पी एस सीची.
आपल्यासोबत दुसरे विद्यार्थी आहेत, काय तुम्ही कसं बघता या सरकारच्या निर्णयाकडे?
ह्या सरकारच्या निर्णयाचा तर आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. हा ट्रायल सरकारने आधी सहा महिन्याबरोबर पूर्वी केला होता, तेव्हा आम्ही त्यांना प्रचंड विरोध केला, तेव्हा सरकारने तो जी आर थांबवला. पुन्हा आता राज्यामध्ये मराठा ओबीसी धनगर आरक्षणाचा वाद पेटलेला असताना तो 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 समाज आपल्या विद्या आपल्या समाजातील विद्यार्थ्यांना काहीतरी चांगलं होईल, काहीतरी मिळेल या अपेक्षेने भांडत आहे. आणि सरकारने अशा जे जी आर काढलेला आहे सहा तारखेला, आणि त्यामध्ये असं म्हणलं आहे की जे काय एम पी एस सीच्या बाहेरच्या वर्ग अ पासून ड पर्यंतच्या जे काही पदभरती आहेत ते एक बाह्य स्रोतांमार्फत म्हणजे बाह्य यंत्रणेमार्फत ते भरणार आहेत आणि त्याचं खाजगीकरण होणार आहे. मग राज्यातील तीस ते बत्तीस लाख विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्या स्वप्नावर सरकारने अक्षरशः पाणी फेरलेलं आहे. आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो. आमची एक पहिली मागणी आहे की जे सरळ सेवा आहे ती एम पी एस सीकडे देण्यात यावं. अशी मागणी असताना सरकार जे आहेत परीक्षा ते खाजगी यंत्रणेमार्फत घेत आहे. नेमकं सर सरकारला साध्य काय करायचं आहे? आणि अजितदादा पवार साहेब म्हणले की एका कर्मचाऱ्याच्या जागेवर तीन लोक काम करू शकतात, म्हणजे आपला देश मागासच ठेवायचा आहे का? आपण नको तिकडं कोट्यवधी हजार कोटी करोड रुपये खर्च करतो. राज्यामध्ये दोन उपमुख्यमंत्र्यांची काय गरज आहे? जेव्हा तुम्ही दोन उपमुख्यमंत्री सगळा ताफा घेऊन फिरता तेव्हा किती खर्च होतो याचाही पवार साहेबांनी विचार करावा. म्हणजे गरिबांनी गरीबच राहायचं का? त्यांना काही चांगलं आयुष्य जगण्याचा अधिकार नाही आहे का? आपण महासत्ता होण्याचे स्वप्न बघतो. जर तुम्ही एका कर्मचारी तीन कर्मचारी कामाला लावले तर त्या लोकांना काही चांगलं आयुष्य जगण्याचा अधिकार नाही आहे का? हा माझा त्यांना प्रश्न आहे. तुमच्या सोयीसाठी, तुमच्या दिखावपणासाठी हजारो कोटी खर्च करता आणि गोरगरिबांच्या स्वप्नावर पाणी सोडण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिलेला नाही आहे. तात्काळ कंत्राटीकरणाचा जी आर मागे घ्यावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच, तुम्हाला काय वाटतं, सरकारने घेतलेला हा निर्णय कसा आहे? नेमक्या एम पी एस सी करणाऱ्या मुलांच्या अडचणी काय असतात?
सर्वप्रथम ह्या सरकारचा मी जाहीर निषेध करतो की कुठल्याही विद्यार्थ्यांना, कुठल्याही अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांशी संवाद न साधता अचानक ह्यांनी जी आर आणलेला आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. जशी राज्याला दोन उपमुख्यमंत्र्याची गरज नाही तशी खाजगीकरणाची सुद्धा राज्याला अजून गरज नाही आहे. वर्ग तीन आणि वर्ग चारचे खाजगी मार्फत जे पदं भरणार आहेत तो जी आर कुणाला विचारून काढला, कुणाला विचारात घेऊन काढला, ह्याचा अगोदर दोन उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. जर सरकार लोककल्याणकारी राज्याची भूमिका शासन आपल्या दारी असे मोठे मोठे शब्द वापरून जनतेची दिशाभूल करतंय, त्याच प्रकारे वर्ग तीन आणि वर्ग चारचे पदं खाजगी कंपनीमार्फत भरून आम्ही अभ्यास करतो, तर आम्हाला आमच्या अडचणी माहीत आहेत. ह्यात ज्या काही आता तलाठी भरती, आरोग्य सेवकाच्या ह्या परीक्षा झालेल्या आहेत ह्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार झालेला आहे. मी स्वतः अभ्यास करतो, माझ्या ओळखीतला अभ्यास करणारा एकही विद्यार्थी तलाठी म्हणून कुठल्याही परीक्षेत किंवा आरोग्य सेवकाच्या भरतीच्या कुठल्याही वर्ग तीन आणि वर्ग चारच्या परीक्षेत पास झालेला नाही. त्यामुळे सरकारला जर विद्यार्थ्यांची काळजी आहे तर त्यांनी हा जी आर कॅन्सल करून विद्यार्थ्यांप्रती असलेली काळजी दाखवून द्यावी.
दुसरे विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि जी पंच्याहत्तर हजार पदाची जी काही नोकर भरती जाहीर केली होती त्यापैकी किती पदं भरणं सुरू आहे किंवा परीक्षेची प्रक्रिया सुरू आहे?
माझं नाव नितीन आंधळे, मी स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी आहे. आता सरकारनं पंच्याहत्तर पदाची मेगा भरती घोषित केली, त्याच्या परीक्षाही चालू आहेत. आता तलाठी भरतीचं पाहिलं तर गेले एक महिना झाला ती परीक्षा चालू आहे टप्प्याटप्प्यामध्ये, पण त्याच्यामध्ये रोज घोटाळे होत आहेत, रोज आरोपी पकडले जात आहेत. आणि हे आरोपी कोण आहेत तर मागच्या परीक्षेमध्ये घोटाळे करून जेलमध्ये गेलेले आणि वापस जामिनावर येऊन घोटाळे करतायत, तरी पण सरकार ह्यांच्यावर कारवाई करत नाही. हे असं असतानाच एकीकडे सरकारनं अजून एक घाट घातला आहे की खाजगीकरणच पूर्ण करायचं आणि कंपनीला चालवायला सर्व प्रशासकीय व्यवस्था ही कंपनीमार्फत कंत्राटीकरण करून नोकऱ्या भरायच्या, नोकर भरती करायची. मग असं असेल तर मग उद्या ईस्ट मागच्या मागील काळात जसं ईस्ट इंडिया कंपनी भारत चालवायची तसंच होईल ना, ह्या खाजगी कंपन्याच संपूर्ण प्रशासन चालवतील. आणि ह्या कंपन्या कुणाच्यात? आमदार खासदार मंत्र्यांच्या कंपन्या आहेत. म्हणजे एकीकडे गावात शेतकरी शेतकऱ्याची पोरं हे आमदार खासदारांच्या सहकारी संस्था असतील, शिक्षण संस्था असतील, शिक्षणासाठी स्वतःचा शेतमाल विका, ऊस जावा म्हणून त्यांचे उंबरे झिजवचेत. आणि इथं आता अभ्यास करून सध्या गुणवत्ता असून सध्या या नोकरीसाठी, स्वतः गुणवत्ता असून सध्या सरकारी नोकरीसाठी ह्या खाजगी पद ज्या कंपन्यांना कंत्राट दिलं त्यांचे ज्या आमदार खासदारांचे पुन्हा उंबरे झिंजवावे लागतील. तर आमची मागणी आहे की ही सर्व पदं केरळ सरकार जसं केरळ आयोगामार्फत सर्व शासकीय पदं भरतं तसं महाराष्ट्रानं सुद्धा एम पी एस सीच्या आयोगामार्फत ही पदं भरली पाहिजेत. परंतु तुम्ही हे जे जे काही चालू की खाजगी कंपन्यांना द्यायचं सगळी पदं भरती, ह्याच्यामध्ये असं जर हे असंच चालू राहिलं तर उद्या अडाणी अंबानीच्या कंपनी ह्या खाजगी नोकर भरतीचं कंत्राट घेत्याल आणि तेच लोक मंत्रालय चालवायला लागतील. आणि अजितदादा काय म्हणतात तर की एका एका सरकार नोकरदाराच्या पगारात तीन तीन खाजगी नोकरदार काम करतात. तर आमचं म्हणणं आहे की उपमुख्यमंत्री पद हे काही संविधानिक पद नाही, तर मग कशाला उपमुख्यमंत्री पदाची गरज आहे ना मंत्रिमंडळ मुख्यमंत्री पद. बरं एक घेतले ते घेतले, अजून दोन दोन उपमुख्यमंत्री पद कशासाठी? दोन दोन उपमुख्यमंत्री पद, त्याचा सगळा लवाजमा, त्यांचा तापा, हे सगळा खर्च कशासाठी करायचा आहे? आणि एवढं जर तुम्हाला खर्चच वाचवायचा आहे ना, मग पहिलं तुमचं खाजगीकरण करा ना आणि मग आम्हाला सा सांगा. यामुळं जे वर्षानुवर्ष तयार करणारे लाखो विद्यार्थी महाराष्ट्रातील त्यांच्यामध्ये खूप मोठा रोष आहे आणि येणाऱ्या काळात त्याचा उद्रेक होणार, विद्यार्थी रस्त्यावर उतरणार आहे सरकारच्या धोरणाविरुद्ध. आणि याच्यामध्ये खरं सांगायचं झालं त्याच्यामध्ये आरक्षणाचे नियमसुद्धा कोणते पाळले जाणार नाहीत. आता पाहिलं गेलं तर मराठा समाज आरक्षण नोकरीतील आरक्षण मागतोय, धनगर समाज मागतोय आरक्षण, ओबीसी मागतोय, मग इकडं ह्यांना आरक्षण देणार म्हणून गाजर दाखवायचं आणि इकडं आरक्षणच संपून टाकायचं. मग भरणार कोणाला? फक्त अडाणी अंबानीची लेकरं भरणार का? किंवा अडाणी अंबानी ठरवलं त्यालाच नोकरी देणार का तुम्ही? त्यामुळे ह्या जनतेमध्ये असेल, विद्यार्थ्यांवर असेल खूप मोठा रोष आहे. सरकारने ह्याचा फेरविचार करावा, हा जी आर रद्द करावा,
तुम्हाला कल्पना आहे का नेमकी या
फेरविचार करावा, हा जी आर रद्द करावा.
तुम्हाला कल्पना आहे का नेमकी या कंत्राटी पद्धतीने कुठले कुठले पदं भरले जाणार आहेत?
आता एकशे छत्तीस संवर्गातील पदं भरली जाणार आहेत आणि प्रत्येक संवर्गामध्ये जशी जशी पदं वाढत जातील तशी हजारो पदं भरली जाणार आहेत. मग त्याच्यात अतिकुशल असतील, अर्धकुशल असतील, अकुशल असतील, क्लास वनपर्यंत ते क्लास थ्रीपर्यंतचे पदं आहेत आणि वीस हजारापासून ते अडीच लाख हजारपर्यंत, अडीच लाख महिना प्रति महिन्यापर्यंत पगाराची पदं भरली जाणार आहेत. आता इथं तीस हजार पगाराच्या तलाठी ग्रामसेवकला वीस वीस लाखाचा रेट आहे, रोज घोटाळे होते, सरकार परीक्षा घेत आहे तरी. मग इथं तर अडीच अडीच लाख रुपयाची क्लास वनची पदं भरली जाणार आहेत अडीच लाख पगाराची, तर ह्याच्यात किती मोठा गैरव्यवहार होईल. आणि इथं सगळे आपापल्या जवळचेच लोक भरायला चालू करतील, मग सर्वसामान्य शेतकरी कुठून आणणार एवढे पैसे? वीस वीस लाख रुपयाची दलाली जर ह्यांना द्यायची असेल या कंपन्यांना.
नक्कीच पाहू शकतो आपण की एम पी सीच्या विद्यार्थ्यांचा मोठा रोष राज्य सरकारवर आहे की जर या या बाजूला तुम्हाला कंत्राटी पद्धतीने जर पदं भरायची असतील तर तुम्ही सुद्धा राज्यामध्ये दोन दोन उपमुख्यमंत्री पद का निर्माण केली आणि का राज्याच्या तिजोरीवर भार टाकताय, असा प्रतिसवाल एम पी सीच्या विद्यार्थ्यांकडून विचारला जात आहे. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pune.